नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, D.Ed B.Ed धारकांसाठी अतिशय महत्वाची सूचना आहे आणि अपडेट सुद्धा आहे की कंत्राटी शिक्षक भरतीसाठी नेमका अर्ज कुठे करायचा आहे, जिल्हा परिषदमध्ये करायचा आहे की पंचायत समितीमध्ये करायचा आहे, तर या संदर्भातील महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्वाचा आहे. अनेक जणांना कन्फ्यूज आहे की नेमका आता हा जो काही आपण अर्ज करणार आहे तर तो नेमका पंचायत समितीमध्ये सबमिट करायचा आहे की जिल्हा परिषदेमध्ये सबमिट करायचा आहे. त्याचबरोबर हेही बघणार आहोत की त्या अर्जासोबत नेमके कोणते डॉक्युमेंट जोडायचे आहे जेणेकरून आपलं सिलेक्शन तात्काळ होऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, आपला व्हॉट्सअप ग्रुप पण आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला सुद्धा क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. म्हणजे त्या ग्रुपवर कंत्राटी शिक्षक भरती संदर्भातील वेगवेगळे नोटिफिकेशन, जाहिराती, त्याचबरोबर महत्त्वाच्या सूचना आणि व्हिडिओ आपण दररोज अपलोड करत असतो. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरतीचा अर्ज नेमका कुठे सादर करायचा आहे, कुठे सबमिट करायचा आहे, तर या संदर्भात अनेक उमेदवार आहेत, तर त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी काही कॅन्डिडेट मला कॉमेंट्स करून विचारत आहे की सर, काही कॅन्डिडेटनी पंचायत समितीमध्ये अर्ज सादर केलेले आहे, तर काही कॅन्डिडेटनी हे जिल्हा परिषदेमध्ये अर्ज सादर केलेले आहे. तर नेमकं आता कुठे अर्ज सादर करायचा आहे किंवा कुठे अर्ज सबमिट करायचा आहे, तर मित्रांनो यासाठी आपण ऑथेंटिक माहिती या ठिकाणी देणार आहोत. आणि बघा, कोणत्याही जिल्हा परिषदेचं जे काही नोटिफिकेशन येणार आहे तर त्या नोटिफिकेशन मध्ये स्पष्ट असे निर्देश दिले जातात की नेमकं या या जागेंसाठी या या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. तर बघा मित्रांनो, जसे की तर मित्रांनो या ठिकाणी फॉर एक्झाम्पल म्हणून आपण जिल्हा परिषद सांगली यांचं हे नोटिफिकेशन आहे, 26/11 हे नोटिफिकेशन आलेलं आहे. एक्झाम्पल म्हणून आपण बघत आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी नेमका अर्ज कुठे करायचा आहे तर या संदर्भातील माहिती या ठिकाणी दिलेली आपल्याला दिसून येईल. बघा, या ठिकाणी अर्ज सादर करण्याचे ठिकाण काय आहे, प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगली. म्हणजे या ठिकाणी प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगली असं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या 5 सप्टेंबरचा कंत्राटी शिक्षक भरतीचा GR होता, तर त्या GR मध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं होतं की कंत्राटी शिक्षक भरतीच्या ज्या काही जाहिराती येणार आहे, नोटिफिकेशन येणार आहे, तर ते जिल्हा परिषद अंतर्गत येणार आहे आणि जिल्हा परिषदेमधील जो काही प्राथमिक शिक्षण विभाग आहे तर त्या अंतर्गत हे नोटिफिकेशन काढलं जाणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी जो काही आपला अर्ज आहे तर तो प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद इथेच भरायचा आहे, इथेच नेऊन सादर करायचा आहे, पंचायत समितीला सादर करायचा नाही. म्हणजे या ठिकाणी आपल्याला कळून येईल किंवा जर आपण पंचायत समितीला हा अर्ज जर सादर केला तर आपला अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, ZP education department, ZP education department मध्येच हा अर्ज सादर करायचा आहे, तरच तो अर्ज मान्य होणार आहे, तरच तो अर्ज स्वीकृत होणार आहे. त्यामुळे आता जी काही आपल्या मनामध्ये शंका निर्माण झालेली होती की नेमका कंत्राटी शिक्षक भरतीचा अर्ज कुठे सादर करायचा आहे, तर आपल्याला तो जिल्हा परिषद शिक्षण विभाग या ठिकाणी सादर करायचा आहे, अन्यत्र कुठेही सादर करायचा नाही किंवा सबमिट करायचा नाही, नाहीतर काय होईल, तुमचा अर्ज हा रिजेक्ट होऊन जाईल. तर मित्रांनो ही एक महत्त्वाची गोष्ट. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की अनेक कॅन्डिडेट विचारत आहे की नेमके या अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहे. तर मित्रांनो यासाठी मी आपल्याला सांगू इच्छितो, त्यांनी काही रीतसरपणे असे कोणते डॉक्युमेंट जोडण्यासंदर्भात GR मध्ये किंवा नोटिफिकेशन मध्ये सांगितलेलं नाही. तरी पण एक महत्त्वाची सूचना की त्यांनी सांगितलेलं आहे की व्यावसायिक अर्हता, व्यावसायिक अर्हतामध्ये D.Ed आणि B.Ed ही शिक्षक पदासाठीची व्यावसायिक अर्हता आहे, म्हणून हे या दोन्हीपैकी कोणतंही एक डॉक्युमेंट आपल्याकडे असणं गरजेचं आहे. परंतु हे कोणतंही एकच डॉक्युमेंट जोडून आपलं सिलेक्शन होणार नाही. तर यासाठी त्यांनी पुढे म्हटलेलं होतं की ज्या कॅन्डिडेटची शैक्षणिक अर्हता उच्च दर्जाची असेल, म्हणजे त्याने जास्तीत जास्त क्वालिफिकेशन मिळवलेलं असेल, ॲक्वायर केलेलं असेल, तर त्या कॅन्डिडेटला आपण प्राधान्य देणार आहे. म्हणजे या ठिकाणी तुमचं जर हायर एज्युकेशन असेल प्लस D.Ed किंवा B.Ed असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य मिळणार आहे, तुमची नियुक्ती त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून काय करायचं आहे आपल्याला की जो अर्ज आपण भरणार आहे तर त्या अर्जामध्ये आपल्याला सुरुवातीला अगदी 10वीची मार्कशीट असेल, त्यानंतर 2 12वीची मार्कशीट, त्यानंतर ग्रॅज्युएशन म्हणजे ज्याला UG म्हणतो आपण, त्यानंतर PG असेल तुमचं तर PG टाका, त्यानंतर 5 नंबरचा पॉइंट की तुमचं D.Ed असेल तर D.Ed टाका आणि या ठिकाणी B.Ed असेल तर B.Ed सुद्धा जोडायचं आहे, म्हणजे याचे दोन्ही सर्टिफिकेट जोडायचे आहे. त्यानंतर तुमची जर तुमच्याकडे TC असेल तर ती TC ची झेरॉक्स सुद्धा जोडायची आहे. म्हणजे हे सगळे डॉक्युमेंट्स अगदी 10वी पासून ते हायर एज्युकेशन पर्यंतचे सगळे डॉक्युमेंट तुम्ही या अर्जासोबत जोडा आणि हा जो काही अर्ज आहे तर तो अर्ज जिल्हा परिषद शिक्षण विभाग या ठिकाणी नेऊन तो जमा करायचा आहे, अन्यत्र कुठेही जमा करू नका. आणि तसं जर आपण केलं तर आपण या जागेसाठी मुकणार आहात, आपलं सिलेक्शन कंत्राटी शिक्षक भरतीसाठी होऊ शकणार नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या संदर्भात होती. त्यामुळे आता ज्या कॅन्डिडेटच्या मनामध्ये शंका होत्या की नेमका अर्ज कुठे सादर करायचा आहे, तर त्यांची शंका या व्हिडिओच्या माध्यमातून दूर झालेली असावी. त्यामुळे मित्रांनो अजूनपर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.